मैत्रिणींनो, मार्केटमध्ये भाजी आणायला गेलेली त्यावेळी येताना या शेवग्याच्या शेंगा घेऊन आली. आज झटपट अशी शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवूया. तुमची आमटी बनवण्याची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट करून सांगा. मैत्रिणींनो, सोप्या पद्धतीने बनवलेली कधीही भाजी कमी मसाला ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी खरंच चवीला खूप छान लागतं. आणि चला तर मग माझी ही आमटी बनवण्याची पद्धत कशी आहे ते पाहूया. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या आणि थोड्याशा कट करून घेतल्या आहे. बघा, थोडंसं त्याची जी केसर आहेत म्हणजे साल थोडीशी काढली आणि कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं. पातेलं हलकंसं गरम झालं, त्यानंतर एक चमचा त्यामध्ये तेल घातलं. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं. जिरे मोहरी मी इथे वापरत नाही, नेहमी मी लसणाच्या फोडणीतली ही भाजी बनवते, खूप छान लागते. तेल गरम झालं की लसूण घातला. लसूण भरपूर घालायचा. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मोठ्या कुटून घेतल्या, त्या तेलामध्ये परतून घेते. या भाजीला मी कांदाही वापरत नाही, लसणाच्या फोडणीत बनवते. कधी कधी कांदा वापरून बनवते, कधी कधी लसूण घालून बनवते. खूप छान लागते. या पद्धतीने जर भाजी बनवली तर एकदा तुम्ही बनवून नक्की पहा, खूप छान लागते. इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला. कांदा लसूण मसाला हा झणझणीत भाजी बनवायची होती म्हणून 2 चमचे घातलेला आहे आणि छान असं पुन्हा एकदा परतून घेतले. कधी तुरीची डाळ वापरते, कधी मुगाची डाळ वापरते. आज मूग डाळ वापरून इथे मी आमटी बनवत आहे. 2 मोठे चमचे मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, ती त्यामध्ये परतून घेतली. या ज्या शेंगा कट करून घेतलेल्या त्याही इथे फोडणीमध्ये छान अशा परतून घेते आणि गरजेनुसार त्यामध्ये नंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. भाताबरोबर खाण्यासाठी रस्सा भाजी बनवायची होती म्हणून त्यामध्ये भरपूर असं पाणी घातलं. म्हणजे तुम्हाला जेवढं त्यामध्ये पाणी घालायचं तेवढं तुम्ही घालू शकता. कधी कधी टिफिनमध्ये अशी सुकी भाजी बनवून दिली तर कमी पाणी वापरून मी बनवून देते, तीही खूप छान लागते. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि नंतर आपल्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलं. उकळी आल्यानंतर मंद आचेवरती शिजू द्यायची, म्हणजे भाजी छान अशी शिजली जाते आणि चवीला पण खूप छान लागते. इथं हाय फ्लेमवरती उकळी येईपर्यंत मी ठेवलेला आहे गॅस. नंतर मंद आचेवरती मी शिजू देणार आहे. कोणतेही मसाले नसले की असं भाजलेलं शेंगदाण्याचं जे कूट आहे त्यामध्ये घातलं जातं. 2 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं म्हणजे भाजी छान अशी मिळून येते. आमच्याकडे कोणतीही सुकी भाजी किंवा रस्सा भाजी बनवत असताना भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरतात आणि खूप छान अशा त्यामध्ये बनवलेली आमटी किंवा भाजी खूप छान अशा चवीला होतात. उकळी आल्यानंतर मंद आचेवरती भाजी छान अशी शिजू दिली आणि शेवग्याच्या शेंगा पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही. आणि इथे नंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची आमटी तयार आहे. भात असो, भाकरी असो किंवा चपाती आहे, त्याबरोबर खाण्यासाठी ही आमटी तयार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा.